सर्व शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. सध्या सर्व शाळांमध्ये SQAAF म्हणजेच शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखड्याचे काम सुरू आहे. त्या अंतर्गत आपण मूल्यांकन करत असताना विविध अडचणी येत आहेत. त्यामध्ये कोणते पुरावे द्यायचे आहेत या संदर्भात सुद्धा सर्व शिक्षकांना मार्गदर्शन आवश्यक आहे. आपण प्रथमतः लक्षात घेऊ की हे सर्व स्तर चढत्या क्रमाने आहेत. म्हणजे जर स्तर दोन निवडला तर आपल्याला स्तर एक व दोनचे पुरावे द्यावे लागतील. स्तर तीन निवडला तर स्तर एक, दोन, तीन या तिघांचेही पुरावे त्या पी डी एफ फाईलमध्ये आपल्याला अपलोड करावे लागतील. आणि स्तर चार निवडला तर सर्व स्तरांचे पुरावे आपल्याला त्या ठिकाणी निश्चित अपलोड केले जातील. आणि स्तर चार निवडला तर विद्या अमृत पोर्टलवर आपल्याला त्या स्तराची संपूर्ण माहिती ही अपलोड करायची आहे. याची सर्वांनी मनाशी गाठ बांधावी. त्यानंतर आपण जेव्हा प्रत्यक्ष मूल्यांकनाला सुरुवात करणार आहोत त्यावेळी आपण मानक क्रमांक एकमध्ये जर आपण अध्ययन निष्पत्तीचे आपल्या वर्गात फोटो असतील तर आपल्याला स्तर एक प्राप्त आहे. त्यानंतर आपल्या मुख्याध्यापकांनी शिक्षकांचे अध्ययन निष्पत्ती एन ई पी व राज्य अभ्यासक्रम आराखडा, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा या संबंधी चर्चासत्र घेतले असेल तर आपण स्तर दोनमध्ये येतो. यासोबतच जर आपल्या शाळेतील शिक्षकांनी पाठ नियोजन केले असेल, टाचन असेल तर आपण स्तर तीनमध्ये येतो व त्यासोबत सर्व शिक्षकांनी एन ई पी दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा व राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा या संदर्भात माहिती करून घेतली असेल तर आपण स्तर चारमध्ये जातो. त्यानंतर मानक क्रमांक दोनमध्ये आपल्या वर्गाचे शाळेचे वार्षिक अभ्यासक्रम वेळापत्रकाचा फोटो असेल तर आपण स्तर एकमध्ये असतो. त्यानंतर आपल्या मुख्याध्यापक, शिक्षक व पालक यामध्ये विविध चर्चासत्र, पालक सभा झाल्या असतील तर आपण स्तर दोन प्राप्त केला आहे. त्यानंतर या दोन्हींसोबतच आपण परिसर भेट, क्षेत्रभेट, आनंददायी शनिवार उ या उपक्रमांचे आयोजन केले असेल, तंत्रज्ञानाचा वापर केला असेल तर आपण स्तर तीन हा प्राप्त केला आहे. त्यानंतर शिक्षक पालक सभा आपण वेळोवेळी घेतलेल्या असतील तर आपण स्तर चार प्राप्त केला आहे. त्यामधून आपण या चारही स्तरांचे पुरावे आपण त्या लिंकद्वारे अपलोड करणार आहोत. आणि मग हे अपलोड केल्यानंतर आपण लक्षात घेऊया की स्तर चार जर आपण घेतला असेल तर विद्या अमृत पोर्टलवर आपल्याला त्या मानकाशी संबंधित पुरावे व अधिकची माहिती आपल्याला पुन्हा भरावी लागणार आहे. म्हणजे स्तर चारनुसार इतर शाळांना आपले मार्गदर्शन प्राप्त होईल. या दृष्टीने विद्या अमृत पोर्टलची सुविधा शासनाकडून उपलब्ध आहे. यानंतर आपण मानक क्रमांक तीन वर आपण जर अभ्यासलं तर आपल्या सर्व शिक्षकांनी निष्ठा प्रशिक्षण घेतले आहे, त्याचे प्रमाणपत्र असतील तर आपण स्तर एक प्राप्त केला आहे. त्याप्रमाणे स्तर दोनसाठी पाठटाचन, घटक नियोजन व वार्षिक नियोजन असेल तर आपण स्तर दोन प्राप्त केला आहे. त्यानंतर शिष्यवृत्ती, नवोदय व इतर परीक्षांसाठी अतिरिक्त तासिकांचं नियोजन शाळेकडे असेल तर स्तर तीन आपण प्राप्त केला आहे. आणि त्यानंतर या तीनही क्षेत्रांबरोबर आपण विविध नाविन्यपूर्ण उपक्रम शाळेमध्ये घेतले असेल, त्याचे नियोजन, त्याचे फोटो असतील तर आपण स्तर चारही प्राप्त केला आहे असा आपण त्या ठिकाणी निश्चित करूया. आणि स्तर चार जर निश्चित झाला तर स्तर एक, दोन, तीनचे पुरावेसुद्धा स्तर चार बरोबर आपण त्या ठिकाणी आपल्या गुगल ड्राईव्हला अपलोड करणार आहोत, पी डी एफ स्वरूपामध्ये अपलोड करणार आहोत. आणि यानंतर जो स्तर आहे, मानक आहे, ते मानक क्रमांक चार. तर मानक क्रमांक चार हे आपल्या प्राथमिक शाळेला लागू नाही, त्यामुळे मानक क्रमांक चारसाठी कोणताही पुरावा आपल्याकडे नसल्याने आपण ते लागू नाही हा ऑप्शन निवडणार आहोत आणि आपोआपच टक्केवारीमधून ते आपले मानक वगळले जाणार आहे. प्राथमिक शाळांनी सर्वांनी लक्षात घ्या, पहिली ते आठवीपर्यंत मानक क्रमांक चार हे लागू नाही. त्यानंतर जे मानक आहे ते मानक क्रमांक पाच. तर मानक क्रमांक पाच हे मानक प्रमाण क्रमांक तीन प्रमाणेच आहे. यामध्ये आपल्याला निष्ठा प्रशि शिक्षणातील जे प्रमाणपत्रांचे फोटो आहेत, दीक्षा ॲपवरील जे ब्लेंडेड कोर्स आहेत हे आपल्या शिक्षकांनी प्राप्त केले असतील तर आपण स्तर एकमध्ये आहोत. त्याचप्रमाणे स्तर क्रमांक दोनमध्ये शिक्षक विविध गटांच्या गरजा लक्षात घेऊन एकात्मिक पाठ नियोजन करतात. हे एकात्मिक पाठ नियोजन या ठिकाणी महत्त्वाचं आहे.
तर आपण स्तर दोन प्राप्त करतो. स्तर तीनसाठी आपल्या शिक्षक हे विविध क्रीडा एकात्मिक शिक्षण, कथाकथन, कला एकात्मिक शिक्षण असे वेगवेगळे अध्यापन करतात. त्यासंबंधी पुरावा आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त करायचा आहे. व स्तर चारसाठी आपल्याला शिक्षकांनी विविध प्रशिक्षण घेऊन आपल्या वर्गामध्ये नाविन्यपूर्ण अध्यापन केलेले आहे व त्यानुसार विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीमध्ये चांगल्या प्रकारची सुधारणा झाली आहे. या संबंधित विविध फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत. विद्यार्थ्यांच्या अध्ययन स्तर उंचावला आहे त्याचाही एखादा फोटो आपण पी डी एफ स्वरूपामध्ये ह्या त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. आणि त्यानंतर मानक क्रमांक सहामध्ये आपण जर स्तर एक निवडला तर आपल्या वर्गासाठी असणाऱ्या अध्ययन निष्पत्ती म्हणजे एन ई पी दोन हजार वीसमध्ये ज्या अध्ययन निष्पत्ती दिल्या आहेत त्या आपल्या वर्गामध्ये लावलेल्या असतील तर त्याचा फोटो आपल्याला लागणार आहे. त्यानंतर आपल्या वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता व अध्ययन निष्पत्तीशी शिक सर्व शिक्षक जर परिचित असतील तर आपली शाळा ही स्तर दोन प्राप्त केलेली असेल. त्यानंतर प्रत्येक शिक्षकाला पा आपल्या पाठानुसार अध्ययन निष्पत्ती माहीत आहेत व त्याचे अंमलबजावणीसाठी मुख्याध्यापकांकडून किंवा वरिष्ठांकडून मार्गदर्शन मिळते. या संदर्भात शिक्षक मुख्याध्यापक भेटीचा बैठकीचा फोटो आपल्याकडे असेल तर आपण स्तर तीन हा प्राप्त केलेला असू. त्यानंतर स्तर चारसाठी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेला एखादा कृती कार्यक्रम असेल तर तो आपण त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. आता मानक क्रमांक सात यामध्ये आपली शाळा प्रत्येक वर्गासाठी आठवड्यातून एकदा तंत्रज्ञानाचा वापर करते, यासंबंधी फोटो आपण त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. त्यानंतर स्तर दोनसाठी स्मार्ट क्लासरूम, त्याचप्रमाणे वेळापत्रक आपल्या शाळेकडे असेल त्याचा आपण त्या ठिकाणी फोटो अपलोड करणार आहोत. त्यानंतर स्तर तीनसाठी आपण आपल्या विद्यार्थ्यांना ई कंटेंटच्या माध्यमातून विविध संकल्पना शिकवतो. त्याचप्रमाणे ऑनलाईन चाचण्या असतील, गुगल लिंकद्वारे चाचण्या असतील, याचा त्या ठिकाणी स्क्रीनशॉट आपण अपलोड करू शकतो आणि या ठिकाणी आपण स्तर तीन प्राप्त आहे असे आपण समजू शकतो. आणि यावरील तीनही बाबी पूर्ण करून आपण आपल्या दैनंदिन अध्यापनाव्यतिरिक्त विविध लेख, पेपरचे कात्रणे, चित्रपट, ग्राफिक्स या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अध्ययन क्षमता वाढवण्यासाठी अध्यापनामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करतो या संदर्भातील फोटो जर आप आपल्याकडे असेल तर आपण स्तर क्रमांक चार प्राप्त केला आहे असे आपण निश्चित धरूया. या ठिकाणी आपण स्तर एक ते चारचे पुरावे त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. त्यानंतर मानक क्रमांक आठसाठी आपण जेव्हा विद्याही विद्यार्थी हे सहाध्यायी अध्ययन करत असतील व त्यातून आनंददायी अध्ययन प्राप्त करत असतील त्याचा फोटो या ठिकाणी आपल्याला स्तर एकसाठी अपलोड करायचा आहे. त्यानंतर सहाध्यायी अध्यापनासाठी शाळेने कृती कार्यक्रम तयार केला असेल व नाविन्यपूर्ण अध्यापनाचे नमुने आपल्याकडे असतील तर आपली शाळा स्तर तीनमध्ये येते. त्यानंतर स्तर तीनसाठी विद्यार्थी सहाध्यायी मूल्यांकन करतात व त्याची नोंद समग्र प्रगतीपत्रकात पुरावा म्हणून करतात. आता सर्वप्रथम आपण नोंद घेऊया की आपल्याकडे अजून नवीन शैक्षणिक धोरण अभ्यासक्रम सुरू झाला नाही, त्यामुळे आपल्याकडे समग्र प्रगतीपत्रक नाही, परंतु विद्यार्थी एकमेकांचे मूल्यांकन करत असतील तर आपण स्तर तीनमध्ये मूल्यांकन करू शकतो. व या सर्वांबरोबर प्रकल्प आधारित अध्ययन, प्रश्नमंजुषा, भूमिका, गटकार्य, पोर्टफोलिओ इत्यादींद्वारे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आढावा शाळेकडून घेतला गेला असेल तर आपण स्तर चारमध्ये आहोत असे आपण गृहीत धरण्यास हरकत नाही. मानक क्रमांक आठ हे पूर्णपणे सहाध्यायी अध्ययनावर अवलंबून आहे. विद्यार्थी गटकार्य व विविध उपक्रम एकत्र येऊन करतात, ते त्या ठिकाणी महत्त्वाचे आहे. मानक क्रमांक नऊ या ठिकाणी शाळेने पर्यावरणपूरक वृत्ती व जीवनशैलीचा अवलंब करणे यावर लक्ष केंद्रित करणे. या संदर्भात प्रत्येक विद्यार्थ्याला पर्यावरण संवर्धन व हवामान बदलाविषयी जागरूकता संपादन करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. हा निकष प्राप्त असेल तर आपण स्तर एकमध्ये येतो. त्यानंतर यामध्ये आपण वृक्षारोपण व विविध प्रदूषणावर आधारित कार्यशाळा घेतल्या असतील तर शाळेमध्ये इको क्लब सक्रिय आपल्याकडे आहेच, यानुसार आपण स्तर दोन निश्चित केलेला असतो. यानंतर पर्यावरणासाठी आपल्या शाळेने तीन चार उद्बोधन वर्गाचे किंवा कार्यशाळेचे आयोजन केले असतील तर आपण स्तर तीन प्राप्त केला आहे असे आपण गृहीत धरूया. यानंतर या तीनही क्षेत्राबरोबर विद आपल्या या सर्व कार्यशाळेतून, उद्बोधन वर्गातून विद्यार्थ्यांच्या मानसिकतेमध्ये बदल झाला आहे, त्यांची पर्यावरणाविषयी आवड वाढली आहे. या संदर्भातील जर आपल्याकडे पुरावा असेल त्यासाठी आपण विद्यार्थी शाळेव्यतिरिक्त घरी वृक्षारोपण करत असेल, त्यामध्ये परसबाग किंवा कुंडीतील वृक्षारोपण केलं असेल तर आपण स्तर चार या ठिकाणी निवडू शकतो. त्याचा फोटो त्या ठिकाणी आपण अपलोड करणार आहोत. यानंतर मानक क्रमांक दहा आहे, शाळा विद्यार्थ्यांमध्ये रोजगार क्षमता व उद्योजकीय कौशल्य विकसित करते. मग यामध्ये तर हे दहा क्रमांकाचे मानक प्राथमिक शाळेसाठी लागू नाही, ती पूर्व माध्यमिक म्हणजे नववी ते दहावी व अकरावी बारावीसाठी आहे. यामध्ये ज्या माध्यमिक शाळा आहेत, नवीन शैक्षणिक धोरणानुसार सहावीपासूनच व्यावसायिक पूरक अभ्यासक्रम आहे, त्यावेळी आपल्याला हे मानक लागू होईल. सध्या संभ्रमावस्था आहे, तरी त्या संदर्भात व्यावसायिक अभ्यासक्रमाशी आवड किंवा विद्यार्थ्यांना माहिती ही थोडीफार जर असेल तर आपण हे मानक क्रमांक दहा घेऊ शकतो. शक्यतो नवीन अभ्यासक्रम येईपर्यंत प्राथमिक शाळांनी हे मानक क्रमांक दहा लागू नाही हाच पर्याय निवडला तर योग्य होईल. या पुढील मानकांच्या माहितीसाठी आमचा पुढील व्हिडिओ जरूर.